Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, मी मारुती संकपाळ Samarthan Live मध्ये सर्वांचे स्वागत करीत आहे. वसईची संस्कृती टिकावी, पर्यावरण जपावं म्हणून गेल्या कित्येक वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरण संवर्धन समितीचे समन्वयक समीर वर्तक काम करते. कशा पद्धतीने त्यांनी पर्यावरण या विषयावर काम केलंय याबाबतची चर्चा आपण करणार आहोत. वर्तक साहेब, स्टुडिओत स्वागत.
नमस्कार.
वसईतील पाणथळ जागा, मिठागरे आणि सागरी नियंत्रण क्षेत्राचे संवर्धन करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे काम करीत आहात?
पर्यावरण हा एक अन्न, वस्त्र, निवारा, त्याच्याबरोबर आपल्या आयुष्याशी, जीवनाशी महत्त्वाचा असा सहभाग असलेला पर्यावरणाचा विषय आहे. जर पर्यावरण नसेल तर आपण जगूच शकत नाही. आम्ही तरुण मंडळी सातत्याने सामाजिक क्षेत्रात काम करीत असताना आपल्या वसईचे हरित वसईचे निर्माते माननीय फादर फ्रान्सिस दिब्रिटो ह्यांच्याकडून सातत्याने मार्गदर्शन घेत असतो. फादरांनी 90च्या दशकात हरित वसईसाठी एक फार मोठं हरित वसई संरक्षण समितीचे मार्फत आंदोलन करून 1 लाख लोकांचा मोर्चा काढून सिडकोच्या विरोधात एक आंदोलन करून आमची हरित वसई वाचवलेली आहे. आज ती वाचवलेली हरित वसई आम्हाला भविष्यातल्या आमच्या पुढच्या पिढीपर्यंत वाचवण्याचं आमचं कार्य आमचं चालू आहे. आजच्या घडीला वसईतील डेव्हलपमेंट लक्षात घेता मागील 20-25 वर्षात नानाविध असे फक्त बिल्डिंगचे प्रोजेक्ट प्रकल्प वसई विरारमध्ये आले, परंतु आमचा संपूर्ण पश्चिम पट्टा जो आहे, जो फादर फ्रान्सिस दिब्रिटोंच्या माध्यमातून हरित वसईच्या माध्यमातून वसईतल्या हजारो लाखो भूमिपुत्रांच्या माध्यमातून जो बागायती पट्टा म्हणून राहिलेला आहे, तो भविष्यात पण आम्हाला बागायती पट्टा ठेवायचा आहे म्हणून आमचं काम चालू आहे.
पर्यावरण संवर्धन समितीच्या माध्यमातून आपण पर्यावरण टिकवण्यासाठी काय उपाययोजना करत आहात?
आम्ही सातत्याने सामाजिक क्षेत्रात काम करतोय. तालुक्यात विविध मान्यवरांच्या मार्फत आम्हाला मार्गदर्शन मिळते. आम्ही फादरांशी सातत्याने काम करत असताना फादरांनी आम्हाला सांगितलं की समीर, सर्वांना एकत्र घे आणि आपण एक चांगली टीम तयार करूया. म्हणून 15 ऑगस्ट 2016 रोजी वसईतील विविध क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षात काम करणारे कार्यकर्ते अशा सर्वांची आम्ही एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये पर्यावरण संवर्धन समितीचा उदय झाला. आम्ही ठरवलं की भविष्यात हिरवी वसई टिकली पाहिजे म्हणून आपल्याला काम करायचंय. मग ते कसं होऊ शकते? वसई विरारसाठी जो विकास आराखडा आहे, जो 2001 ते 2021 पर्यंत आहे, त्या विकास आराखड्यामध्ये आमचा संपूर्ण पश्चिम पट्टा हा बागायती पट्टा आहे, तो कायम करण्यासाठी आम्ही विकास आराखड्यावरती काम करायचं ठरवलं.
त्याचवेळी विकास आराखड्याच्या संदर्भात आम्हाला कोण योग्य मार्गदर्शन करू शकते असे मान्य चंद्रशेखर प्रभू सरांचं नाव सर्वांनी एकमताने सुचवलं आणि प्रभू सरांच्या माध्यमातून विकास आराखडा काय असतो त्याची आम्ही माहिती घ्यायला लागलो. त्याच दरम्यान 19 सप्टेंबर 2016 रोजी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने त्यांचा प्रारूप प्रादेशिक विकास आराखडा 2016 ते 36 प्रसिद्ध केला, ज्यामध्ये त्यांनी मुंबईसोबतच मुंबईच्या बाजूची आपली संपूर्ण वसई विरार म्हणजे पालघर जिल्ह्यातील वसई विरार, त्या बाजूला ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा असे तिन्ही जिल्हे MMR क्षेत्रामध्ये म्हणजे मुंबई महानगर क्षेत्रामध्ये समाविष्ट करून त्यांच्यासाठी एक मोठा असा आराखडा बनवला. ज्या आराखड्यासंदर्भात आम्ही मान्य प्रभू सरांकडून मार्गदर्शन घेतलं, त्यामध्ये असं लक्षात आलं की आमचा बागायती पट्टा जो आहे तो हरित वन असे गोंडस नाव देण्यात आलं, हरित वन. आणि त्या हरित वनमध्ये घातक आणि प्रदूषणकारी अशा रासायनिक कंपन्यांना परवानगी देण्यासंदर्भात त्यामध्ये नमूद केलं होतं. त्याचबरोबर आमच्या बागायती पट्ट्यातला जो FSI आहे, जो किमान चटई क्षेत्र जे असते बांधकामासाठी, ते 0.33% आहे. त्यामुळे आमच्या विभागामध्ये कुठल्याही प्रकारे व्यावसायिक असं बांधकाम होत नाही. मग त्याला छेद देताना या हरितवनमध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलं की 15 मीटर उंचीच्या इमारती बांधता येतील. त्याचप्रमाणे गावठण विभागामध्ये 24 मीटरच्या उंचीच्या इमारती बांधता येतील. म्हणजे 15 मीटर म्हणजे 45 फूट म्हणजे 4 माळ्याच्या बिल्डिंग, 24 मीटर म्हणजे साधारणतः 7 माळ्याच्या बिल्डिंगना परवानगी मिळू शकते असं नमूद केलेलं. पण हे नमूद करत असताना त्यांनी अशी स्थानिकांसाठी अट ठेवली की जर का एखाद्या कुटुंबाला स्वतंत्र घर बांधायचं असेल तर कमीत कमी 2000 स्क्वेअर मीटर जागा पाहिजे, म्हणजे 20 गुंठे. म्हणजे एखाद्याला भूमिपुत्राला स्वतःचं घर बांधायचं असेल तर 20 गुंठे जागा आणि एखाद्याकडे लहानशी जागा असेल तिकडे तो 5 माळ्याची बिल्डिंग उभी करू शकतो. असं एक विक्षिप्त असा प्लॅन त्यांनी बनवला. त्याचबरोबर ह्या आमच्या पश्चिम पट्ट्यातून सागरी महामार्ग म्हणजे आमच्या पश्चिम पट्ट्याला उद्ध्वस्त करणारा सागरी महामार्ग त्यामध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे MMRDAच्या ह्या विषयाबरोबरच कोस्टल झोन मॅनेजमेंट प्लॅनच्या संदर्भात एक किनाऱ्यातल्या लोकांना म्हणजे आमच्या कोळी बांधवांना उद्ध्वस्त करेल असा आराखडा बनवण्यात आला. ह्या सगळ्याच्या विरोधात आम्ही संपूर्ण वसईभर 70 पेक्षा जास्त जनजागृतीच्या सभा घेतल्या. बऱ्याचशा सभांना मान्य फादर फ्रान्सिस दिब्रिटो, मान्य प्रभू सर उपस्थित असायचे. विविध क्षेत्रातले मान्यवर जसे आमच्या आदिवासी एकता परिषद आहे, त्याचप्रमाणे स्वाभिमानी वसईकर संघटना आहे, चुळणे येथील जागृती संस्था आहे, त्याचप्रमाणे कोळी युवा शक्ती आहे, अशा विविध नामवंत संस्थांनी आमच्या सोबत आले. विविध चर्चमध्ये आमची जनजागृती सभा झाल्या आणि ह्या सगळ्या सभांच्या माध्यमातून आम्ही वसईतून 38,000 वैयक्तिक हरकती MMRDAच्या ड्राफ्ट प्लॅनच्या विरोधात MMRDA मध्ये सादर केल्या.
हा आत्तापर्यंतचा भारतातला इतिहास आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात कधी वैयक्तिक हरकती कुणीही घेतलेल्या नाही आहेत. प्रत्येक नागरिकांनी एकच हरकत घेतली की आमचा बागायती पट्टा, आमची हरीत वसई हरित वसईच राहिली पाहिजे आणि आमच्या विभागामध्ये तुम्ही कुठले विकास प्रकल्प आणू नका, आम्हाला उद्ध्वस्त करू नका. ह्या पद्धतीचा विरोध आम्ही दर्शवला.
परंतु सर, नैसर्गिक नाले जे आहेत ते नष्ट करून, ते बुजवून आता सध्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, यावर काय सांगाल?
बघा, ह्या विषयावरती मी आपल्याला स्पष्ट म्हणू शकतो की MMRDAची एक लढाई एका बाजूला आहे जी आमची चालू आहे. आज आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केली आहे की आमच्या 38,000 लोकांना सुनावणी घेतल्याशिवाय हा आराखडा तुम्ही पुढे पाठवू नये. आजच्या घडीला हायकोर्टाची परिस्थिती अशी आहे की सरकारने सध्या तरी इथे लक्ष देणं टाळलंय, कारण आमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे उत्तर नाही आहेत. त्यामुळे आम्ही एका लढाईला सक्सेसफुल यशस्वी झालेलो आहोत. आम्ही वाट पाहतोय की हायकोर्टात आमच्या प्रश्नांना MMRDA काय उत्तर देते. पण त्याचप्रमाणे मागील 20-25 वर्षात वसईमध्ये जी काही विकासाच्या नावाखाली जी काही म्हणतात ना की लोकसंख्येची वाढ झाली, त्या लोकसंख्येंना राहण्यासाठी अनधिकृत अशा बिल्डिंग तयार झाल्या. त्याच्यामध्ये राहणारी लोक त्या बिल्डिंगसाठी नैसर्गिक पाण्याचे नाले जे पावसाळ्यामध्ये वाहून जायचं पाण्याचे नाले आहेत ते बुजविण्यात आले. आम्ही 2017 साली आयुक्तांना एक शिष्टमंडळ भेटून आम्ही त्यांना उपाययोजना दिलेल्या की भविष्यात वसई बुडू नये म्हणून ह्या उपाययोजना करा. सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं. प्रभू सरांनी आम्हाला गाईड केलेलं की काय वसई विरारचं नियोजन कसं करता येईल, कारण ह्या अनधिकृत बांधकामामुळे वसईचं नियोजन हे पूर्णपणे फसलेलं आहे. वसईत जे मागील 30 वर्षापासून राज्य करतात त्यांनी फक्त लोकांच्या जमिनी हडप केल्या, लोकांच्या जमिनी स्वस्तामध्ये विकत घेतल्या, तिथे अधिकृत अनधिकृत अशी बांधकाम उभी केली आणि फक्त लोकांना खुराड्यामध्ये कोंबड्या भरतात तशा भरून टाकली. आज त्यांच्यासाठी कुठलीही सोयी सुविधा नाहीये. अन्न वस्त्र निवारा ह्या सोबत त्या बाकीच्या ज्या गोष्टी लागतात, आज वसई विरारमध्ये प्यायला मुबलक पाणी नाहीये. आमच्या गावकऱ्यांना तर अजून पिण्याचं एक थेंब पाणी पण पोहोचलेलं नाहीये. त्याचप्रमाणे शहरातल्या लोकांना पिण्याचे पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. आज पश्चिम रेल्वेतली जी 4 स्टेशन आहेत त्याच्यावरती एवढा ताण वाढलेला आहे, लाखो लोक त्या ट्रेनमध्ये जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. म्हणजे इथे फक्त विकासाच्या नावाचं एक गाजर दाखवण्यात आलं.
वसईतील लोकांचे जीवन समृद्ध करण्यासाठी सतत झटणारे समीर वर्तक यांनी वसई कशी नष्ट झाली याची माहिती आपल्याला सविस्तर दिली. यापुढे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करून लाईक करा.